खतेला पापी तू पूर्ण कुळ निर्दळ नाती पापे.
असो, या ठिकाणी राजा रावणाच्या दरबारामध्ये राजा रावणाचा जो काही प्रधान आहे हे बोलू लागलेले आहेत. कारण खरं बोलायचं म्हणलं तरी पंचायत आहे बरं का, लय खड खरतड असत, ते टोचत. गोड बोलणं म्हणजे त्याच्यामध्ये साखरेचा मिक्सपणा असतो. इथं सांगितलंय तुम्ही काय केलेलं आहे. सत्य पतिव्रत असणारी सीता हिचं हरण केले. तुम्ही पापाच्या वाट्याने चाललेला आहात. तुमचं जी काही कुळ आहे का नाही, हे सगळे खानदान संपणार आहे. आणि हे जे काही तुझे भरवशा भरवशाचे जे काही प्रधान आहे, कोणी म्हणताय झोपीत मारू, कोणी म्हणताय दगड मारू, कोणी म्हणताय त्यांना गिळून टाकू. ह्या मिठ्या मिठ्या गोष्टीवर तू जरा लक्ष कमी दे, कारण तू वाईट मार्गाने चाललेला आहेस आणि चांगल्या फळाची अपेक्षा करायला लागलायस. हे होणार नाही रावणा.
सीता अनिता लंके आता काही होणी उठल्या ती उत्पाता.
जय श्रीराम.
अखयानी वीरा समस्त केला ती घात हनुमंते.
ए, ए, रावणा, ज्यावेळेस सीतेला इथं लंकेमध्ये आणलंस का नाही, त्यावेळेस संपूर्ण हाहाकार झालता. सगळं डाळमाळ डाळमाळ करायला लागला. आभाळ नसताना पाऊस यायला लागला होता. आता तर आभाळ आलंय.